पुढील बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, बेल आयकॉनला दाबा आणि कमेंट करायला विसरू नका. आजचा उपोषणाचा तिसरा दिवस आहे. विभागीय आयुक्त कार्यालयाकडून कोणतीही कारवाई व दखल घेण्यात आलेली नाही. अर्धापूर
Kesari live Marathi digital मीडियामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बघूया, लातूर जिल्ह्यातील देवणी तहसील अंतर्गत अवैध खडीकेशर 24 तास चालू असते. तहसीलदार यांच्याकडे वारंवार सांगून लेखी तक्रार देऊनसुद्धा तहसीलदार कारवाई करण्यास टाळाटाळ करीत असल्यामुळे व देवणी तालुक्यातील विविध कार्यालयातून भ्रष्टाचाराची सवय जोमात विभागीय आयुक्त कार्यालय औरंगाबाद संभाजीनगर येथे अन्याय अत्याचार भ्रष्टाचार विरोधी समितीचे संस्थापक अध्यक्ष मोहम्मद रफी यांनी विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसण्यात आले आहे की तहसीलदार त्यांच्यावर कारवाई करून निलंबित करावे आणि ग्रामसेवक यांची बी चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी.
नजर
थांब, एक मिनिट थांब.
च्या वतीने मराठवाड्यातील विविध जिल्ह्यातील विविध कार्यालयातील भ्रष्टाचाराविरोधात बेमुदत आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. उपोषणातील जे मागण्या आहेत, लातूर जिल्ह्यातील देवणी तहसील अंतर्गत स्टोन खडी केंद्र जे आहे अवैध असताना तक्रार दिल्यानंतरही डे नाईट चालू असतो. मात्र तिथले जे तहसीलदार आहेत सोमनाथ वाडकर, हे अवैध खडी केंद्र बंद आहे असे खोटा अहवाल देणाऱ्या तहसीलदारावर तात्काळ गुन्हा दाखल करावे या मागणीसाठी उपोषण करण्यात येत आहे. तसेच शिरूर अनंतपाळ तालुक्यातील सांगवी, घुगी सांगवी येथे 15व्या वित्त आयोगाअंतर्गत तिथे सरपंच व ग्रामसेवक यांनी संगनमत करून त्यातल्या जे ग्रामपंचायत सदस्य आहेत, जे 7 ग्रामपंचायत सदस्य आहेत त्यांना सोबत न घेता सोबत सरपंच व ग्रामसेवक यांनी संगनमत करून 18 लाख रुपयाचा भ्रष्टाचार केले आहेत आणि ते काम न केलेले GPS video आणि फोटो आम्ही शासनाला दिले आहे. तरी पण विस्तार अधिकारी व गट विकास अधिकारी शिरूर व उपमुख्य कार्यकारी अधिकारी पंचायत विभाग जिल्हा परिषद लातूर यांनी संगनमत करून शासनास खोटा अहवाल दिलेले आहे. काम न झाले असता काम झाले असे खोटा अहवाल दिलेले आहे. सुरानपाळचे जे BDO आहेत त्यांना मोतीबिंदू झाला आहे का त्यांची भ्रष्ट नजर आहे की काम झालेले नसताना सुद्धा काम झालेले आहे, अशा खोटा अहवाल देणाऱ्यावर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावे. तसेच घुगी सांगवी येथे जे ग्रामसभा घेण्यात आली आहे त्या ग्रामसभेमध्ये सेविका मृत होऊन 5 वर्षे होऊन सुद्धा जिवंत आहे म्हणून त्यामध्ये उपस्थिती दाखवलेली आहे. तसेच देवणी तालुक्यामध्ये मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत हंसनाळ येथे जे निकृष्ट दर्जाचं काम झालेले आहे त्याची चौकशी सुद्धा झाली आली आहे, परंतु दोषीवर कारवाई करण्यास टाळाटाळ करत आहेत. तसेच छत्रपती संभाजीनगर येथील सातारा पोलीस स्टेशन अंतर्गत जे तेथील पोलीस उपनिरीक्षक श्रीमती अनिता बागुल हे जे आहेत हे आरोपींना अभय देत आहेत, आरोपींना मदत करत आहेत आणि जे तक्रारदार आहे त्यांच्यासोबत गैरवर्तणुकीचा किंवा त्यांच्यासोबत अन्याय करण्याचं काम करत आहेत आणि आरोपीला न्याय देण्याचं काम करत आहेत. ही पोलीस रक्षक आहे का हेच भक्षक आहेत? हे जनतेला न्याय देण्यासाठी पोलीस प्रशासन तयार केलेले आहे, परंतु हे सातारा पोलीस स्टेशनमध्ये जे PSI जे लेडीज आहे हे आरोपींना चांगली आरोपीसोबत त्यांना व्यवस्था करत आहे, त्यांची जामीन करण्याची सोय करत आहे आणि जे अर्जदार आहे त्यांच्या विरुद्ध त्यांना गैरवर्तणूक करत आहेत. या मागण्या घेऊन आम्ही येथे बेमुदत आमरण उपोषणावर बसलेलो आहोत. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत हा बेमुदत आमरण उपोषण चालणार आहे.